नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला एका कोल्ह्याची आणि एका सिंहाची गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, एक भुकेला सिंह भक्ष्याच्या शोधात जंगलात फिरत होता. तो भटकंती करून कंटाळला होता. त्याची भूकही वाढली. अचानक त्याला एक गुहा दिसली. सिंहाने विचार केला, या गुहेत नक्कीच कोणता तरी प्राणी राहत असेल. मी त्याला झुडपामागून लपून पाहतो. बाहेर येताच मी त्याच्यावर पटकन झेप घालेन. सिंह बराच वेळ गुहेबाहेर वाट पाहत होता, पण कोणताही प्राणी बाहेर आला नाही. मग सिंहाला वाटले की तो प्राणी गुहेत नाही तर बाहेर असावा, म्हणून त्याने गुहेत जाऊन त्याची वाट पाहावी. तो आत येताच तो त्याला खाईन असा विचार करून सिंह गुहेत गेला. त्या गुहेत एक कोल्हा राहत होता. थोड्या वेळाने तो परत आला तेव्हा त्याला गुहेबाहेर पावलांचे काही ठसे दिसले. त्याला वाटले की हे पावलाचे ठसे एखाद्या मोठ्या आणि धोकादायी प्राण्याचे आहेत. त्याला काही धोका जाणवला. तो कोल्हा खूप हुशार आणि शहाणा होता. त्याने गुहेत जाण्यापूर्वी हे पाहण्यासाठी निर्णय घेतला. त्याने गुहेत मोठ्याने हाक मारली, गुहे, अरे गुहा! पण उत्तर काय येईना. कोल्हा पुन्हा ओरडला, अरे माझ्या गुहा, तू उत्तर का देत नाहीस? आज तुला काय झाले आहे? मी परत आल्यावर तू नेहमी माझे स्वागत करतोस. आज काय झाले आहे? जर तू उत्तर दिले नाहीस तर मी दुसऱ्या गुहेत जाईल. कोल्ह्याचे बोलणे ऐकून सिंहाने विचार केला, ही गुहा मोठ्या आवाजात कोल्ह्याचे स्वागत करते. कदाचित मी आज इथे आहे म्हणून ती घाबरली असेल. जर मी कोल्ह्याचे स्वागत केले नाही तर तो निघून जाईल. असा विचार करून सिंह त्याच्या जड आवाजात मोठ्याने म्हणाला, ये रे ये माझ्या मित्रा, तुझे स्वागत आहे. सिंहाचा आवाज ऐकून कोल्हा तिथून पळून गेला.